गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात 25,865 गुन्हे प्रलंबित होते. डिसेंबर महिन्यात पोलीस अधीक्षकांनी विविध पोलीस ठाण्यांचा दौरा करत प्रलंबित गुन्ह्यांबाबत पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फैलावर घेतलं. त्यानंतर प्रलंबित प्रकरणांचा गतीनं निपटारा झाला आणि तब्बल 18,629 गुन्ह्यांची निर्गत झाली.
खून, दरोडा, चोरी, मारामारी, अपघात असे अनेक गुन्हे दररोज जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात दाखल होत असतात. या गुन्ह्यांचा तपास करून ते न्यायालयात पाठवणं किंवा त्यासंबंधित कार्यवाही करणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य असतं. मात्र बंदोबस्त, दंगल, मोर्चे, आंदोलन, विविध कागदपत्र उपलब्ध नसणं किंवा गुन्ह्यात त्रुटी असल्यामुळं गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात हजारो गुन्हे प्रलंबित होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी डिसेंबर महिन्यात जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांचा दौरा करून त्या त्या पोलीस ठाण्यांची दप्तर तपासणी केली. त्यामध्ये विविध कारणांमुळे प्रलंबित असलेल्या गुन्ह्यांची उकल करण्याबाबत त्यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना चांगलं सुनावलं होतं. त्यानंतर सर्व पोलीस ठाण्यामधील अधिकाऱ्यांची कामाची गती वाढली. खून, दरोडा, चोरी, मारामारी, अपघात अशा 9142 पैकी 4951 गुन्ह्यांची निर्गत झाली आहे. तसंच मटका, जुगार, व्हिडिओ पार्लरशी संबंधित 3313 गुन्हे प्रलंबित होते. त्यापैकी 2493 गुन्ह्यांची निर्गत करण्यात आली आहे. दारूबंदीचे 1890 गुन्हे प्रलंबित होते. त्यापैकी 1627 गुन्ह्यांची निर्गत झाली आहे. अकस्मात मृत्यू झालेल्या गुन्ह्यांची संख्या 4284 इतकी होती. त्यापैकी 2322 गुन्ह्यांची निर्गत झाली आहे. त्यामुळे पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्ह्यांचा निपटारा करण्यासाठी असणारा ताण देखील कमी झाला आहे.